नमस्कार मित्रांनो, मी रोहित. संजय गांधी निराधार योजना असो की श्रावणबाळ योजना असो, या योजनेचे 1500 रुपये आले की नाही ते आपल्या मोबाईलवर आधार कार्ड नंबर टाकून नव्या पद्धतीने चेक करू शकता. चला तर मित्रांनो, ते कसं चेक करावे तर आपण बघूया. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्वात पहिले या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सर्वात खाली येऊन लाभार्थी स्थिती यावर क्लिक करावे. नंतर ज्याचा आपल्याला बघायचं आहे, ज्या व्यक्तीचा आपल्याला बघायचं आहे त्याचा आधार कार्ड नंबर इथे टाकावा. खाली कॅप्चर आणि गेट मोबाईल OTP. तुम्हाला मेसेज येईल, OTP येईल. तो OTP खाली एंटर करून गेट डाटावर क्लिक करावं. वरती 3 डॉट दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. खाली डेस्कटॉप साईटवर क्लिक करावे आणि कॅन्सल बटनावर क्लिक करायचं आहे. फुल माहिती यावर दिसेल. यावर लाभार्थीची संपूर्ण माहिती यावर दिसेल. झूम करून बघू शकता. यावर सगळी माहिती बघू शकतो. Aadhaar number, father name, mobile number, state, कुठे राहता, यामध्ये सगळी माहिती दिसेल. कोणत्या स्कीमचा लाभ भेटतो, कशात बसतो. खाली फायनान्स इयर ऑप्शन दिसेल, त्यामध्ये आपण 24-25 सिलेक्ट करा. सर्च केल्यानंतर पेमेंट आला आहे का, कोणत्या बँकेला आला आहे हे दिसतं. किती पैसे आले ते दिसेल, क्रेडिट डेट दिसेल, फेल झाला आहे का काय ते दिसेल, कोणत्या कारणामुळे आले नाही ही सगळी माहिती तिथे दिसेल. या पद्धतीने तुम्ही मोबाईलमधून पैसे आले आहे का नाही सर्व चेक करू शकता. हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.